Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
भाग्योदय नगरचा राजा शिवक्रांती गणेशोत्सव युवा मित्र मंडळाच्या गणेशोत्सवात यात्रेचं स्वरूप आलं असून गेली तेरा वर्ष हे मंडळ अखंडपणे हा उत्सव साजरा करत आहे. प्रशस्त जागा, आकर्षक गणेश मूर्ती आणि सुयोग्य आणि शिस्तबद्ध नियोजन या मंडळाचं दिसून येतं. त्यातच दरवर्षीप्रमाणे लहान मुलांना पर्वणी ठरणारे सर्व खेळ या ठिकाणी आहेत. यामध्ये आकाश पाळणे, बोटिंग, जम्पिंग जपांग आदी विविध प्रकारच्या खेळांचा समावेश आहे. लहान मुलांना एक विरंगुळा आणि बहुतांशी मुलांचा हट्ट असल्यामुळे पालकांना या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून येण्याची संधी मिळत आहे. मंडळाचे कार्यकर्तेही मोठ्या उत्साहानं येणाऱ्या भाविकांचं स्वागत करत आहेत. Bureau report, Lokrashtra, Vinod Khade.
नगरसेवक सोमा शेठ जाधव आणि युवा नेते आकाश शेठ जाधव.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.